श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, कसली चिंता आणि कसले दुःख मानतोस? अरे, वेळ आल्यावर सर्व काही तुला प्राप्त होईल. ज्या गोष्टींसाठी तू माझ्याकडे प्रार्थना करत आहेस ती योग्य वेळ आल्यावर तुला मिळेलच. मनातून दुःखी राहणे सोडून दे, कारण जेव्हा मी येतो आणि माझे आशीर्वाद येतात तेव्हा तुमच्या मनातून ते सर्व काही दूर करणारे आशीर्वाद देखील तुला प्राप्त होऊ लागतात. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, परमेश्वराकडे, भगवंताकडे मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करू लागता तेव्हा ती योग्य वेळही देव तुम्हाला देतो, ज्यात तुम्हाला सर्व काही मनाप्रमाणे प्राप्त होऊ लागते. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम फळं घेऊन आलेला दिवस आहे. चुकूनही या संदेशाकडे पुढील काही मिनिटे लक्ष न दिल्यास तुम्ही खूप काही आशीर्वाद गमावाल. तेव्हा लक्षात घ्या की पुढील काही मिनिटे तुमचे सौभाग्य जागृत करणारे आहेत. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे काही संकेत देवाद्वारे तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे दुर्लक्ष न करता शेवटच्या क्षणापर्यंत जो कोणी या संदेशाचा स्वीकार करेल त्याला ते सर्व काही प्राप्त होईल जी त्याच्या मनातली सुप्त इच्छा आहे. देव म्हणतात, पुढील काही मिनिटे तू माझा हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार कर. तुझ्या आयुष्यात मी ते अद्भुत चमत्कार देणार आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर नियती तुला काहीतरी देऊ इच्छिते. हे ब्रह्मांड तुला काहीतरी देऊ इच्छिते. जर तू तुझ्या खूप काही आशा मागील काळात सोडल्या होत्यास तर त्या देखील पूर्ण होणारा काळ तुला आता प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पण कधीकधी हे देखील लक्षात ठेव की माणसाच्या अपेक्षा इतक्या वाढवून ठेवतात की त्यामध्ये त्यांना जे काही आज या वर्तमानात प्राप्त आहे त्याबद्दल त्यांना काहीही वाटत नाही. त्यांना त्याबद्दल, आपल्या आयुष्याबद्दल काहीही हेवा वाटत नाही, कारण त्यांना ते सर्व काही प्राप्त असतं ज्यात खूप काही आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे.
पण पुढील आशेने ते इतके काही व्याप्त होतात आणि आपल्यावरच त्या इच्छांचा खूप काही बोजवारा करून ठेवतात आणि फक्त स्वप्न रंगवत बसतात आणि आपल्या हातात जे काही आहे त्याकडे दुर्लक्ष करू लागतात. पण तसे माझ्या भक्तांनी न करावे अशी मी त्यांना आज्ञा करतो. जर या क्षणाला देखील तुमच्याकडे ते सुख, समाधान आणि आनंद असतील तर तुमच्या इतका भाग्यशाली कुणीही नाही. जर तुमच्याकडे तुमच्यावर प्रेम करणारे नाते असतील, तुमच्यावर प्रेम करणारी, माया करणारी तुमचे आई वडील असतील तर तुमच्या इतका भाग्यवान कुणीही नाही. जर तुमचे मुले बाळे तुमचे काही ऐकत असतील तर त्यात तुम्हाला अधिक आनंद प्राप्त होईल, अधिक सुख प्राप्त होईल. पण तुम्ही कधीकधी खूप काही अशा मोठ्या आशांना धरून जे काही सुख तुम्हाला देव देत आहे ते विसरून खूप काही अधिकच्या मागे लागून आज अगदी या क्षणाला तुमच्याजवळ काय आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, जेव्हा तुला सर्व काही आनंद प्राप्त आहेत मग या आनंदात तू समाधानी असणेही आणि देवाचे धन्यवाद करणेही तितकेच आवश्यक आहे. बाळा, चुकूनही या संदेशाला अर्धवट सोडून जाऊ नकोस, कारण तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठीच आहे. तुझ्या मुलाबाळांची तू खूप काही चिंता करत आहेस, पण आज ते कुठला मार्ग उचलत आहेत, कुठल्या मार्गावर चालत आहे हे स्वतः तू त्याकडे लक्ष पुरव. जेव्हा तुम्ही मुलाबाळांना आनंदित ठेवू इच्छिता त्यांना ते सर्व काही चांगले मार्ग द्या, त्यांना काही चांगल्या सवयी द्या, त्यांना देवाचे ध्यान करणेही शिकवणे तुमचेच कर्तव्य आहे. जेव्हा तुम्ही हे काही असे वागू लागता त्यामुळे घरात शांतता नांदू लागते, आनंदाचे वातावरण निर्माण होते आणि तुमच्या मनातील क्लेश, दुःख आणि चिंता सर्व काही नष्ट होऊ लागतात. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर तू हे करशील आणि जर करायला तू सज्ज असशील तर होय म्हणून टाईप कर.
कारण वेळोवेळी आपल्या मुलांना योग्य तो मार्ग दाखवणे हे आई वडिलांचे आणि गुरुचे कर्तव्य आहे. म्हणूनच मी तुला गुरुच्या नात्याने हे सांगू इच्छितो की तुझ्या घरात तुला ती शांती हवी आहे, तो आनंद हवा आहे, तर तो मिळवण्यासाठी इतरत्र भटकणे बंद कर. खूप काही लोक तुला काही ना काही सांगताना दिसून येतील, पण महत्त्वाचे आहे ते आपल्या घरातली शांती जोपासणे, आनंद जोपासणे. तुम्ही जर घरातच आनंदी नसाल, जर तुम्ही देवात रमत नसाल, नामात रमत नसाल, तर तुमचे जीवन खूप काही कलहाने भरून जाईल. खूप काही संघर्ष तुम्हाला जाणवू लागतील. त्यामुळे शांतता पाळा. कधीकधी काही गोष्टी मनाविरुद्ध होतही असतील तेव्हा संयम पाळा. आपल्या मुखाने, आपल्या वाणीने तितकेच बोला जे सर्वांना आवडेल. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही खूप काही आनंद प्राप्त करू इच्छिता, तर मग वेळ लागणार नाही. तुमच्या घरात आनंदी आनंद होण्याची वेळ जवळच आहे. तुम्ही माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि तुम्ही केलेली प्रार्थना परमेश्वर स्वीकार करतो, कारण जो कोणी भक्त देवाला प्रेमाने हाका मारतो त्याची हाक देव ऐकतो. ज्यांचे स्वास्थ्य उत्तम नाही त्यांना आता उत्तम स्वास्थ्याचा आशीर्वाद प्राप्त होईल. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास त्यांच्या आरोग्यात खूप काही परिवर्तन जे शुभ आहे ते त्यांना प्राप्त होईल. मला माहीत आहे तुम्हाला खूप काही कठीण वाटत आहे, पण काही गोष्टी अशक्य असतानाही देवांचे आशीर्वाद ते सर्व काही घडवून आणू शकतात. तुमचे रडणे आणि तुमचे त्रास देवानी ऐकले आहेत. आता शांत व्हा आणि पुढल्या क्षणी आनंदी व्हा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. कित्येक वर्षांनी तुमच्यासाठी खूप काही चांगले योग येत आहे, जे तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहे. तेव्हा त्या आनंदासाठी स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. देव म्हणतात, आज जेव्हा तू झोपशील तेव्हा तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होईल. सुखाची निद्राही लागेल, कारण ती निद्रा आणि तो आराम मी तुला देऊ इच्छितो. तुझे मन उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा प्रसन्न आणि आनंदी राहील. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे.
आनंदी राहा, सुखात राहा, तुझे कल्याण होईल. चांगले कर्म कधीही सोडू नका. चांगल्या सवयी कधीही सोडू नका. चांगल्या सवयींसाठी काही त्रास होत जरी असेल तरी तो सहन करण्याची प्रवृत्ती ठेवा. त्यामुळे तुम्ही अधिक प्रसन्न आणि आनंदी व्हाल. कारण निरंतर चांगले कर्म, चांगल्या सवयी या तुम्हाला चांगल्या मार्गावर घेऊन जातात. मनातले निराशा सोडून द्या. स्वामींचा हा संदेश ज्यांना कुणा प्राप्त आहे ते भाग्यशाली आहेत. त्यांच्या मनातली इच्छा स्वामी जाणतात आणि ती लवकरच पूर्ण करोत आणि त्यांना आशीर्वादासह काहीतरी चमत्कार देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.